कळवा येथील रवी वर्माला गुरुवारी ठाणे न्यायालयाने 29 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्याची रवानगी ठाणे मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. मुंबईतील नौदलाच्या प्रतिबंधित क्षेत्राबाबत महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या कळवा येथील रवी वर्माला गुरुवारी ठाणे न्यायालयाने 19 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्याची रवानगी ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये करण्यात आली आहे. कळवा भागात राहणारा रवी वर्मा हा एका कंपनीत कनिष्ठ अभियंता म्हणून काम करत होता. संबंधित कंपनी मुंबई येथील नौदलाच्या गोदीला सेवा पुरवत होती. वर्मा या गोदीमध्ये कामानिमित्त जात होता. त्याच्याकडे गोदीचे नकाशे आणि छायाचित्र होती. हे छायाचित्र आणि नकाशे त्याने एका तरुणीला पुरवल्याचा आरोप आहे. समाज माध्यमावर मधुजालाच्या आधारे अर्थात हनी ट्रॅपच्या आधारे त्याला पाकिस्तानच्या गुप्तहेरांनी जाळ्यात ओढल्याचा संशय आहे. त्याला ATSच्या पथकाने अटक केल्यानंतर न्यायालयात न्यायाधीश जगदाळे यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. न्यायालयात सरकारी वकील आणि वर्मा याचे वकील रुपाली शिंदे, राजहंस गिरासे यांनी युक्तिवाद केला. यावेळेस न्यायाधीशांनी दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर वर्मा याला 5 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. 5 जूनला त्याला न्यायालयात पुन्हा सादर केलं असता न्यायालयाने 19 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
MCR दिलेला आहे कोर्टाने आणि मागच्या तिन्ही दिवसांमध्ये पोलिसांना जी अपेक्षा होती की काहीतरी फ्रुटफुल सापडेल, असं काही मिळालेलं नाही. आणि आता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून मेहरबान न्यायालयाने MCR Grant केलेला आहे. आणि आता याच्यानंतर आम्ही येणारे साक्षी पुरावे आणि ह्या सगळ्यांवरती प्रकाश टाकला जाईल आणि मग त्यानुसार पुढे केस चालली जाईल.